बारामती लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी आज बारामतीतल्या रिमांड होम या मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. त्यांच्यासह आई प्रतिभा पवार, भाऊ रणजित पवार आणि शुभांगी पवार त्याशिवाय कुटुंबियांनीही मतदानाचा हक्क बजावला. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
And meet outside. Let my family leave. 1 hour. And meet outside. Let my family leave. 1 hour.
निवडणूक देशभरात लक्षवेधी ठरलेली आहे. बारामतीचे उमेदवार सुप्रिया सुळे आपल्याबरोबर. ताई, तुम्ही मतदान केलेलं आहे. बारामतीची लढत यावेळेस चुरशीची आहे.
मी आयुष्यात प्रत्येक लढत किंवा परीक्षा ही अभ्यास करूनच बसते.
तर यावेळेस पवार साहेब शेवटची सभा घेतात, पण यावेळेस त्यांनी खूप सभा मतदारसंघात घेतल्या.
दरवेळी तेवढेच घेतात पवार साहेब, जेवढ्या सभा दरवर्षी घेतात गेले 50 वर्ष तेवढेच घेतले.
अमित मागच्या वेळेस तुम्ही काहीशा गाफील होतात का आणि तुमचे जे मताधिक्य आहे 70,000वर आलं, त्यामुळे यावेळेस जास्त तयारी केली होती?
नाही, मला असं वाटतं आयुष्यातली कुठलंही आव्हान, परीक्षा, जबाबदारी ही अभ्यास करून करावी अशी माझी पद्धत राहिलेली आहे. आणि मी केलेलं संसदेतलं काम आणि लोकांमधला संपर्क आणि काम हेच घेऊन मी लोकांसमोर गेले.
समोरच्या भाजपने खूप ताकद लागली होती, अमित शहा आले होते, एक मंत्री इथं तळ ठोकून होते, काय फरक पडला?
नाही, ह्याच्यातच आमचं यश आहे की त्यांना एवढी ताकद लावायला लागते, ह्याच्यातच आमचं यश आहे एकतर. आणि बारामती आहेच आमची एवढी चांगली, म्हणून तर सगळ्यांना हवी हवीशी वाटते.
बारामतीत यावेळेस इतिहास घडेल, बारामती आमची होईल असं विरोधकांचं म्हणणं आहे, भाजपचं म्हणणं आहे. तुम्ही काय?
हो, पण एका डेमोक्रेसीमध्ये प्रत्येकाला काही बोलायचा अधिकार आहे. आम्ही त्यांच्यासारखे नाही आहोत, आमच्या विरोधात बोललो म्हणून आम्ही काय त्यांना देशद्रोही वगैरे म्हणणार नाही.
ताई, बारामतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही एक भावनिक आव्हान करताना दिसलात. दासू वैद्यांची कविता देखील तुम्ही म्हणून दाखवलीत. काय तुम्हाला यातनं संदेश द्यायचा?
नाही, कारण का ती माझ्यासाठीच दासू वैद्यांनी लिहिली होती 10 वर्षापूर्वी स्त्री भ्रूण हत्येच्या वेळेस.
आता मावळच्या प्रचारासाठी बाहेर पडणार आहात?
हो, मावळ फक्त नाही, मी शिरूरला पण जाणार आहे, मावळला पण जाणार आहे, मुंबईला पण जाणार आहे.
Thank you.